महादेव, हर हर महादेव. आज महाशिवरात्रीचा पावन पर्वनिमित्त सर्व नवापूरवासियांना द्वारकेश्वर महादेव मंदिर समिती आणि रुद्रग्रुपतर्फे खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे आज महाशिवरात्रीच्या या पावन पर्वानिमित्त द्वारकेश्वर महादेव मंदिर येथे संध्याकाळी सात वाजेला महाशृंगाराचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतर आरती होईल आणि मग खिचडी, साबुदाणा खिचडीचा प्रसाद वाटप होणार आहे आणि दूधचा प्रसाद वाटप होणार आहे. तरी सर्व नवापूर शहरातील भावी भक्तांनी या महाआरतीला, महाशृंगाराला आणि प्रसादाचा लाभ अवश्य घ्यावा, हे द्वारकेश्वर महादेव मंदिर समिती आणि रुद्रतर्फे आपल्याला आवाहन करण्यात येत आहे. तसंच उद्या महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे, भंडाऱ्याचं जा जाहीर भंडाऱ्याचं आयोजन केलं आहे. तरी सर्व नवापूरवासियांना आव्हान आहे की सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी उद्या द्वारकेश्वर महादेव मंदिर येथे उपस्थित राहावं संध्याकाळी सात वाजता. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर.